तर या घटनेची सुरुवात झाली होती साधारणतः 9 महिन्यांपूर्वी. ही गोष्ट ऑलमोस्ट अशा मुलीसोबतची आहे जी साधारणतः 18 ते 19 वर्षांची मुलगी आहे ती. सो ती स्वतःचं घरही चालवते आणि त्याबरोबरच शिक्षण सुद्धा स्वतःचं करत होती. सो एके दिवशी असंच ती घरी येत होती, बाईकवरनं येत होती. अगदी मेन रोड होता आणि बाजूलाच समुद्र. सुंदर अशी ती त्या दिवशी दिसत होती. तिने एक पांढऱ्या कलरचा ड्रेस घातला होता, त्याचसोबत तिने केस असे सुट्टे ठेवले होते, मस्त झुमके वगैरे घालून खूप सुंदर दिसत होती त्या दिवशी ती. आणि ती जशी त्या रस्त्यावरून त्या ते जे खरं तर त्या रस्त्यावरती मी नंतर मला असं कळलं की त्या रस्त्यावरती खूप सारे ॲक्सिडेंट्स होतात आणि बऱ्याचशा ज्या अशा गोष्टी आहेत त्या बीचवरती, आज समोर बाजूलाच बीच होता बेसिकली, त्यात तो जो रोड आहे त्याच्यात जस्ट केलं की तिथे बीच आहे. सो हे मुंबईच्याच आहे. आणि अचानक मग तिला असं झालं की रस्त्याने क्रॉस होता होता त्या असं म्हणतात ना की कोणाची वाट अडवू नये. सो ती जी बाई, जी प्रेतात्मा होती ती ॲक्च्युली एका मुलीची होती, not a बाई. सो ती त्यावेळेलाच ती त्या हा हा रस्ता ह्या ही जी गोष्ट आहे अशी बाईक पास होणं आणि तिचं हे असं येणं, तर ही एक वेळ ते झाल्यामुळे त्या त्या मुलीचं जे आहे ती डोळ्यात डोळे झाले गेले, तिचं लक्ष तिकडे वेधलं गेलं आणि अचानक तिला असं ती प्रेतात्माने तिला विचारलं की मी येऊ का तुझ्यासोबत. जसं बोलतो ना आपण हिप्नोटाईज करतो, त्या प्रकारचा काही किस्सा घडला असेल तो. आणि मग ती म्हणाली की हो. आणि जशी ती घरी आली त्यानंतर ती अशी पूर्ण चिडीचूपच झाली आणि अगदी हट्टच करायला लागली की मला घरी जायचं आहे, मला घरी जायचं आहे वगैरे. आणि मग तिच्यासोबत तिचा जो मित्र होता त्याने तिला घरी वगैरे सोडलं. रात्रीचीच वेळ होती जसं की मी म्हटलं. अगदी तिचं अंग वगैरे जड जड झालेलं आणि घरी वगैरे आली. सो घरी पण ती अशी कोणाशी काय बोललीच नाही, पूर्ण म्हणजे शांतपणेच होती, झोपत पण नव्हती, तिचं अंग वगैरे पण जड होतं. आणि असं त्यांच्या घरात एक आहे की ते देवाचं खूप करतात, स्वामी समर्थांचा करतात वगैरे. तर त्यांच्या घरात असं आहे की आपण सगळ्यांच्याच घरात असतं अगदी की सकाळ झाली की टीव्हीवरती गाणी लावणं वगैरे सकाळ सकाळी, तो सगळा प्रकार असतो सगळ्यांच्या घरात. आणि अचानक हिला त्रास व्हायला लागला त्या गाण्यांचा. तर तिच्या आईला काही कळेना की अरे ही मुलीला दर दिवशी आपण गाणी लावतो तेव्हा ते हिला काही त्रास वगैरे होत नाही, ही अशी का वागते? म्हणजे सतत ती म्हणत होती की तो टीव्ही बंद करतो. आणि जी तिची मान जी होती ना, ती ज्या पद्धतीने बसली होती ना एका कोपऱ्यात, ती अशी अक्षरशः म्हणजे वर की नाही खाली अशी बघतच नव्हती. आणि समोरच तिच्या टीव्ही होता आणि सतत सतत ती म्हणत होती की तो टीव्ही बंद करा, तो टीव्ही बंद करा, मला त्रास होतोय, अशी किंचाळत वगैरे होती ती. सो हिच्या आईला काही समजत नव्हतं आणि त्यातल्या त्यात तो एकदम अशी म्हणजे शंका उत्पन्न करणारी गोष्ट अशी ठरली की तिच्या आईला तिला जी मुलगी आहे जिला ॲक्च्युली वश केलं होतं, जी मी म्हणाली होती सुरुवातीलाच, तिच्या आईला तिला आई म्हणून उच्चारायची सवय होती आणि अचानक मम्मा वगैरे म्हणायला लागली. तर तिची मम्मी म्हणायला लागली की, म्हणजे तिची आई बेसिकली, की ही अशी अचानक काय हिचा बदल, म्हणजे अशी का बोलते ही मला, नेहमी आई बोलणारी मुलगी अचानक तिच्या वागण्यामध्ये परिवर्तन झालं आणि ही अशी विचित्र का वागायला लागली. खरं तिच्या बहिणीला पण काय समजेन असं झालं की अरे ही अशी का वागते. आणि मग आजूबाजूच्या आणि खरं तर ती रात्र तिच्या आईसाठी ती वेगळीच वागत होती, तर तिला त्यांना तेव्हापासूनच संशय आलाच होता तिच्यावरती. आणि आता ही अशीच बसली आहे, त्यांना कळत नव्हतं ॲक्च्युली काय करावं. सो त्यांनी काय केलं, ती TV बंद करून टाकली, जी देवाची गाणी लागत होती ती बंद करून. त्यांनी काय केलं, एक उदबत्ती घेतली, तिला असं तिच्यासमोर असं फिरवली ती गोल गोल वगैरे, आणि असं मोठ्या मोठ्याने ओरडून तिला विचारत होते की तू कोण आहेस, तू कशाला आली आहेस वगैरे वगैरे, आणि काय काम आहे तुझं इथे, कधी आलीस, कशी वगैरे, हे सगळं चालत होतं. आणि असं मारण्याचा पण एकदा दोनदा त्यांनी ॲक्च्युली ज्या मावशीने मारलं पण तिला बेसिकली, तर ती जी मुलगी होती तिच्या आतमध्ये ती प्रेत आत्मा होती, त्याला त्यांच्यामधून कडून ते वधवून घेण्याचा प्रयत्न करत होते, पण ती काय मान्य करायला तयार नव्हती आणि ती सतत एकच बोलत होती. तेव्हा त्यांना ती गोष्ट एक कळली, तेव्हा जेव्हा ते उदबत्ती घेऊन आले त्याच्यानंतर ते एवढं एवढं तरी कळलं. ती म्हणाली की मला माझी मम्मी हवी आहे आणि मम्मी हवी आहे असं ती सतत सतत उच्चार करायला लागली. आणि मग आजूबाजूच्या लोकांनी म्हटलं की नाही नाही नाही, मारू वगैरे नका तिला, तिला फक्त विचारा एवढं की ती का आली आहे, कशाला आली आहे, तिचा पर्पज काय, हेतू काय. सो एवढं तरी कळलं, त्या सगळ्या जो काही प्रकार घडला त्यातनं एवढं कळलं की हां बाबा हिला हिची मम्मी हवी आहे. म्हणजे हिचा जो हा मृत्यू झालेला आहे तो तिला खरं तर बाकीचा आम्ही विचार म्हणजे ते विचारत होत्या की कसा झाला तुझा मृत्यू, कुठे राहतेस, तुझं नाव काय. तिला बाकीचं असं काही आठवत नव्हतं की तिचा मृत्यू कसा झाला हेच तिला काही आठवत नव्हतं. फक्त तिचा जो जीव, तिची जी अतृप्त इच्छा म्हणू शकतो ना आपण, ती तिची त्या तिच्या आईपाशी होती. म्हणजे मला वाटतं मरण्याच्या आधी वगैरे मग तिची ती अतृप्त इच्छा राहिली असेल की मला माझ्या आईला भेटायचं होतं एक शेवटचं वगैरे, तर ते तिला नाही भेटता आलं असावं. त्याच्यामुळे तिची जी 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 आत्मा आहे ती अशी अतृप्त भटकत असावी असा त्यावेळेला माझा ग्रह. मला तेव्हा जे तिला मी असं बघितलं ना तेव्हा मला एकदम मी हादरून गेले की ही जी मुलगी आहे ती सतत बडबड करणारी, काही ना काहीतरी बोलत बसणारी. मी इतकं हिला विचारते काय गं कशी आहेस तू, अगदी कामाला मला जायचं होतं त्यावेळेला मी तिच्याशी ह्या विषयांवरती बोलत होते. तर ती मुलगी हू की चू नाही, म्हणजे अगदी तिने जी मान अशी होती तर तिने असं सुद्धा करून माझ्याकडे बघितलं नाही, अगदी कसलंच रिॲक्शन नाही, काहीच नाही, तशाच्या तशा अवस्थेत ती तिथे होती, काहीच काहीच हेच नव्हती करत, प्रतिक्रियाच देत नव्हती.
पण त्यानंतर अगदी ह्या सगळा गोष्ट प्रकार नवीन होता माझ्यासाठी. मी कधीच अनुभवला नव्हता असा हा प्रकार आणि माझ्यासाठी पण नवीन होता. तर सगळे घाबरलेच होते आणि त्यांच्या घरातले तर प्रचंड घाबरले असेल म्हणा. तिची बहीण म्हणा, लहान बहीण आहे तिला, तसंच तिची आई पण. सो तिच्या आईला पण कुठेतरी अशी भीती वाटत होती की अरे आपल्या मुलीसोबत हे काय घडतंय आणि काही एक्सपिरियन्स नाही, कधी असं काही घडलं नाही, त्यामुळे समजत नव्हतं की काय करावं. आणि त्यामध्ये काही अजून एक आजोबासुद्धा आले, त्यांनीसुद्धा त्यांच्या परीने प्रयत्न केला ओरडण्याचा, हे करण्याचा, बरेच काय काय म्हणजे मी आधी म्हणाले होते लोकांच्या ज्या समजुती असतात त्यानुसार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनीही काही प्रभाव वगैरे काही असं काही पडला नाही. मग आता एवढं तर होत होतं की तिला असंच हवं होतं की तिच्या ती आई जी आहे, म्हणजे ती अगदी जी मुलगी आहे, जी प्रेतात्मा आहे, ती तिच्या आईला स्वतःची आई समजू लागलेली की ही माझी आई आहे, हिने माझी काळजी घ्यावी. म्हणजे तिने अगदी असं ग्रह करून टाकला म्हणाला की जी प्रेतात्मा होती, जी तिच्या त्या तिने वश केलं होतं तिच्या त्या शरीराला, ॲक्च्युली ती आई होती त्या मुलीची, बट तिने प्रेतात्माला असं वाटायला लागलं की हीच माझी आई आणि आता मी काय हिला सोडून जाणार नाही आहे. आई म्हणजे तिच्या भाषेत, प्रेतात्माच्या भाषेत मम्मी. सो ती मग अगदी तिला मिठी मारून वगैरे राहणं, जवळ घेणं, मला माझं डोकं थापटणं, मला मांडीवर घेणं, असं वगैरे सगळा प्रकार चालू झाला. आणि हे असं तिच्या आईसाठी हे अगदीच नवीन होतं, कारण की हे असं डोकं थापटणं, मला मिठीत घेणं आणि मांडीवर झोप वगैरे, हे आपण सगळ्या लहान लहान असताना हे आपण सगळे प्रकार, अगदी 20, 18, 19 वर्षाची मुलगी असं करते म्हणजे काहीतरी विचित्रच होतं हे. सो हा प्रकार असंच चालू राहिला, त्यांना काही समजत नव्हतं, पण त्यांना इतकं कळलेलं की तिला असं वाटत होतं की ही मला माझी आई मानते, म्हणजे तिच्या आईला. यामागे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या आईने त्यावेळेला शांततेत ह्या गोष्टी सगळ्या घेतल्या आणि तिच्या आईने ती जी मुलगी होती तिला अगदी असं नाही केलं की तू इथून मला हे काय चाललंय वगैरे असं शिवा असं काही केलं नाही. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की हे बघ, म्हणजे जी ती प्रेत आत्मा होती तिला फक्त एवढंच सांगितलं की बघ, मी तुझी आई नाही आहे, तुझी जी आई जी कोणी आहे ते मला माहिती नाही, तर जर तू मला सांगू शकलीस की तुझी मम्मी कोण आहे तर आपण तुला तिथे मी घेऊन जाऊ शकते. बट प्रॉब्लेम हा असा होता की तिला स्वतःलाच आठवत नव्हतं की ती कोण आहे, तिचं नाव काय आहे, ती राहते कुठे, तिला कशाचाही काही थांगपत्ता नव्हता. ती बोलतात ना, एक प्यासलेली अशी आत्मा होती की तिला प्रेमाची भूक होती, आईच्या प्रेम जे तिला कधी मिळालं नव्हतं, जे तिचं अतृप्त इच्छा तिची राहिली होती आणि ती तिला कुठेतरी त्या तिच्या आईमध्ये ते तिला दिसलं आणि मग ती अगदी सैरवैर झाली. मग तिच्या आईने तिला एकदम असं ओरडून सांगितलं की तू काय करतेस, काय काय माझ्या मुलीसोबत करणार आहेस, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मी तुझी आई नाही आहे, मी माझ्या मुलीची आई आहे, तुझी आई जिथे असेल तिथे तू जा, इथे नको थांबू, इथे तुझं काही काम नाही आहे, इथून तू निघून जा. असं तिला स्पष्ट भाषेत, म्हणजे बोलतात ना, स्पष्ट असं सांगितलं आणि की मी तुझी आई नाही आहे. सो ह्या सगळ्या गोष्टींनी पण तरी एकतर एक इथपर्यंत एवढं तर कळलं होतं की काय हेतू आहे, कसला हेतू आहे, ह्या बाबतींचा खुलासा झाला होता. सो त्यांना असंच कोणीतरी सांगितलं तिच्या आईला की आपल्या इकडे असं असं एक स्थान आहे, तिकडे जाऊन विचारपूस करा, हिला घेऊन चला वगैरे. तर मग जसं हिला कळलं की आपल्याला अशा कुठल्या तरी ठिकाणी हे लोक घेऊन जाण्याचा विचार करतात, बोलतात ना, म्हणजे निघण्याचं ती नावच घेत नव्हती. घराच्या बाहेर पडण्यासाठी उंबरठा ओलांडायलाच मुलगी तयार. म्हणजे मी जेव्हा तिच्या आईशी बोलले तेव्हा मी त्यांना म्हटलं की म्हणजे आता हा माझा पर्स्पेक्टिव्ह झाला की मी त्यांना म्हणाले की तुम्ही एकदा डॉक्टरांशी कन्सर्न करून बघा की असं काही झालंय का, की बाबा तिला टेन्शन आलंय, कसलं तरी स्ट्रेस आहे, करिअर रिलेटेड एनिथिंग, कसलंही काही असेल. सो काही असेल तर तुम्ही डॉक्टरांशी कन्सर्न करून बघा. सो यावरती तिच्या आईचा पण अगदी, कारण की हे सुरुवातीला घडत होतं, कोणीही ज्याचा विश्वास नसतो तो असाच विचार करणार की बाबा चल आपण डॉक्टरकडे जाऊन बघूया. सो डॉक्टरांकडे पण गेलो, तर डॉक्टरांकडनं पण त्यांना काही असे काही इनपुट्स नाही मिळाले की नाही बोलले सगळं ठीक आहे, व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे तिला. ह्या पण गोष्टी करून झाल्या त्यांच्या. आणि मग आता तुम्हाला जो आधी सांगितलं होतं मी की नाही, त्यांना मग ते सजेस्ट केलं की बाबा जर तुझं डॉक्टरांचं काही नाही होतं तर मग हा मार्ग बघा, आपण अपनावूया, या मार्गाच्या दृष्टीने बघूया काय जमतंय का. तर त्यांनी ठरवलं की नाही, मी आता माझ्या मुलीला घेऊन जाणार, कोणत्याही परिस्थितीत ते जे स्थान आहे मी तुम्हाला म्हणतो तिथे घेऊन जाणार मी माझ्या मुलीला. काही म्हणजे बोलतात ना, जेव्हा एका आईला कुठलाच मार्ग सुचत नाही तर बाबा जो मार्ग दिसेल त्या मार्गाने ती आई जायला रेडी होते. तर त्यांनी ते ठरवलं की हा मी जाणार. पण हिचं जे बिहेवियर होतं ते अगदीच बदलून गेलं होतं. म्हणजे काय, मला यायचंच नाहीये तिकडे, अशी ती मोठ्या मोठ्याने आवाजा कावा करायला लागली की मी येणारच नाही, मी येणार. तिने डॉक्टरांकडे जाण्यासाठी पण ही अशीच केलं होतं, बट स्टील त्या घेऊन गेल्या. अगदी त्यांना तर त्यांच्या मुलीला तर तिथे घेऊन जाता आलं नाही. तिथले जे साधू बाबा वगैरे असतात त्यांनी काही सांगितलं की तू तिला एक आपण एक बोलतात ना, एक पाठ पठण करायला सांगितलं पहिले तर, बरोबर, गुरुचरित्र नाव होतं ते त्यांनी पठण करायला सांगितलं त्याचं. अगदी आता तिच्या लहान बहिणीने अगदी म्हणजे खूप मनापासून ते पठण पण केलं. तिला त्रास होत होता बट तरीही ते करण्यात आलं त्यांच्या घरात. त्याच्यानंतर मग ते पठण पूर्ण झाल्यानंतर त्यांना एक करायचं होतं. तिच्या आईला ॲक्च्युली ना हे लिंबू वगैरे कापणं ना हे पटत नव्हतं. आता हे प्रत्येकाचा स्वतःचा वेगळा विश्वास असू शकतो. तर त्यांना एक वेगळी पद्धत सांगितली होती, ते म्हणजे एक प्रसाद करून आणि एक असं पोटली बनवून आहे ना, ती एक खाडीच्या इथे नेऊन फेकायची होती. संध्याकाळी 6 वाजताचा वेळ दिला होता त्यांना की हे सगळं जेव्हा तुमचं हे पठण पूर्ण होईल त्यावेळेला एक पोटली बनवायची आहे, त्याच्यामध्ये ह्या ह्या गोष्टी पाहिजे, त्या तिथे तुम्हाला खाडीच्या इथे एक प्रसाद वगैरे बनवून ते ठेवायचं. तर तसं तिच्या आईने ते केलं होतं. पण अचानक तिच्या वागण्यामध्ये थोडेसे बदल घडून यायला लागले. अचानक ती थोडीशी स्थिरावली, व्यवस्थित वागायला लागली आणि सगळं व्यवस्थित झालं.
अचानक ती परत मित्रासोबतच खाडीच्या मार्गाने येत होती. आणि ती खाडी जी म्हणजे अगदी आता समुद्र परत आणि अचानक ती किंचाळली, मोठ्याने किंचाळली. तिच्याबरोबर मित्र असणारा हादरला. म्हणजे मित्र म्हणजे तोच मुलगा, त्याला ऑलरेडी हिच्या पूर्व परिस्थितीची कल्पना होती. हा हादरला, हा म्हटला आज झालं काय हिला, अचानक अशी ओरडली कशी ही. आणि हे असं झाल्यानंतर बापरे, त्यालाही काही समजेना की काय करावं आता. मग त्याने काय केलं आणि तो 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 ती त्याला सतत ती त्याला बोलली की मला घरी जायचं. तर ह्याला हा तर घाबरूनच गेला. त्याने सरळ तिच्या घरचा रस्ता पकडला, तिला तिथे सोडलं. तिथे जातानाच आहे ना, तो जो घरचा रस्ता आहे तिथे एक दोन वेज आहेत. एका साईडला एक मंदिर आहे, स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तर आणि दुसरा आपला नॉर्मल रस्ता. तर तिने मध्येच ती थांबली आणि ती त्याला काय म्हणाली, मला तिथून नाही जायचं आहे. तुला काय झालं? तिथे ते बसलेत ना, दिसत नाही का तुला, ते बसलेत तिथे. तर हा ह्याला काही सुधरे ना. तर अगदी पूर्वी जे घडलं होतं तेच परत होत होतं. ही पण परत एक रात्रीचीच वेळ होती, ऑलमोस्ट 10:30 वगैरे होतं, सेम सिच्युएशन परत. तर ती बोलली की मी नाही जाणार, ते मला तिथून नाही जायचं, ते बसलेत तिकडे. सो मग ह्याने आता आता एकटाच असल्या कारणाने हा सरळ तिला घेऊन गेला. आता ॲक्च्युली हे जे घर होतं तर तिच्या आजीचं घर होतं. त्या आजीच्या घरी कोणी नव्हतं त्या दिवशी, तर तिची आई आणि हिला तो तिथेच घेऊन गेला वगैरे. आणि मग ह्या गेला घरी, ती बसली वगैरे. आणि ही अचानक तिची आई बोलायला लागली, काय बघ परत परत मम्मी तिच्या आईला समजून गेला की बाबा परत खेळ आपला संपलाय, परत हे आलेलं आहे, जे गेलेलं आहे ते परत फिरून आपल्याकडे आलं. आता ह्याच्यात परिस्थिती अशी होती की या गोष्टीमध्ये खूप बळ लागतं. त्यांना ऑलरेडी कल्पना होती या सगळ्या गोष्टीची आणि परत गोष्टी रिपीट रिपीट होत होत्या. मम्मी बोलला तिथेच विषय संपला. त्याच्यानंतर ती सतत बोलायला लागली की माझ्या कानांना त्रास वगैरे होतोय, खूप घंटांचा नाद होतोय. आता ह्याच्यामध्ये गोष्ट अशी विचित्र की घंटांचा नाद होता तिथे आजूबाजूला मंदिर होतं वगैरे, तर हे काय विचित्रच होतं. आणि नंतर त्यांना पण ऐकायला यायला लागलं. ही अगदीच विचित्र गोष्ट. आता तिने सपोज तिला वश केलंय आणि तिला असं ऐकू वगैरे येतंय तर ही मग गोष्ट मान्य आहे. पण हे अचानक तिला वश केलं आणि ह्यांना पण ऐकू येतं हे तर विचित्रच होतं. आणि थोड्या वेळाने हिला काय झालं की आता एखादा माणूस घाबरला की आपल्या मनात, तुम्ही आता गणपतीचं म्हणत असाल तर गणपती स्तोत्र सुरू होते, स्वामी समर्थांचं असेल तर स्वामी समर्थ, ज्याच्या ज्या श्रद्धा आहेत त्याच्यावरती. त्यांनी मनातल्या मनात, ते समोर तर नाही बोलू शकत, मनातल्या मनात स्वामी समर्थ स्वामी समर्थांचा जप चालू. तर ही अशी बसली आहे आणि बोलते, काय चाललंय तू, काय बोलतेस तू, बंद करते तुझं जे बोलणं जे आहे ना ते बंद कर, मला त्रास होतोय, मी हिला त्रास देईन. तर ती तिची आई म्हणाली, तुला काय तुला त्रास होतोय, मी माझ्यासाठी बोलते, मी माझ्या नामस्मरण करते, त्याच्यात तुला काय प्रॉब्लेम होतोय? नाही नाही, मला त्रास होतोय त्याचा. आवाज बंद करून टाकला, बोलू नकोस ते, बोलू नकोस, मला त्रास होतो, असं मोठ्या मोठ्याने ती किंचाळ ओरडायलाच लागली होती सतत. हे सगळ्या गोष्टी झाल्या. अचानक हिला काय सुचलं काय माहिती, आणि ही बोलली, चल मला घेऊन चल बाहेर. आता तिची आई ऑलरेडी घाबरलेली होती, मला चल बाहेर जायचं. ती बोलली, कुठे जायचं तुला एवढ्या रात्री, 11:30-12चा वेळ आहे, कुठे जायचं? मला मटण खायचं, कच्चं मटण. हिच्या आईला अजून भीती वाटायला लागली की ही मुलगी काय बोलते कच्चं मटण वगैरे, आणि एवढ्या रात्रीचं हे कुठे मिळणार, काय मिळणार? तिची आई बोलली, नाही नाही, एवढ्या रात्री नाही जायचं आपण, इथे असं बाहेर नाही जाऊ शकत, घरातच बसतो, कुठे नाही जायचं आपण. तर हे सगळं झालं. तिची मम्मीने आता तिच्या मम्मीला ऑल समजलं होतं, म्हणजे तिच्या आईला की हा बाबा इथे हिला परत वश करण्यात आलं. तिने सरळ तिला प्रश्न विचारला, तिच्या आईने, तू का आली आहेस परत, काय काम आहे तुझं परत? यावरती तिने सांगितलं की मी आली नाहीये, मला बोलवलं. तिची आई बोलली, बोलवलं? कोणी बोलवलं तुला, काय बोलवलं, काय बोलतेस तू? बोलते, हिने बोलवलंय मला, हिने. हिने म्हणजे तिची मुलगी, हिने बोलवलं, मी आली नाहीये या वेळेला, गेल्या वेळेला तर मी आली होती, या वेळेला तर मला बोलवलं, हिने बोलवलं, मुद्दामून नाही आली. आणि अशी जर ही मला बोलवत राहिली ना, हिला घेऊन जाईल. तसंही तुम्हाला या मुलीचा काय फायदा आहे, ही खूप शिकलेली आहे, ही खूप मला खूप ज्ञान आहे, ही खूप हुशार आहे, मी हिच्यात येते, हिचा जाऊ द्या आत्मा, तुम्हाला खूप शिकून चांगल्या ठिकाणी जॉब करून मी देईन, तर हिचा तुम्हाला काय फायदा नाही आहे, मी खूप शिकलेली मुलगी आहे. असं सगळं झालं. आणि तिची आई भडकली, माझी मुलगी कशी असो काही असो, ती माझी आहे, कितीही शिकलेली असो कितीही न शिकलेली असो, कशीही चालेल. म्हणजे त्या प्रेतात्म्याचा पूर्णपणे विचार झालेला की मला तुम्ही हव्या आहात आई म्हणून, तुम्हाला या मुलीचा काय फायदा आहे, तशीही तुम्हाला कुठे काय देते.
तर आई मुलींचं तर भांडणं होतच असतं, तर ते कदाचित ओळखलं असेल त्या प्रेतात्माने. तशी ही तुमच्याशी भांडत असते आणि बोलते, ती बोलायला लागली की मी येते हिच्या अंगात आणि मी राहते तुमची मुलगी म्हणून, चांगलं राहीन मी, असं सगळं बोलायला लागलं. त्याच्यावर तिची आई तू ओरडून तर बोललीस की माझी मुलगी जी आहे जशी आहे तशी मला पाहिजे, मला दुसरं कोणी नाही पाहिजे. हा झाला प्रकार. नंतर मग ही म्हणायला लागली की ठीक आहे, ठीक आहे, मी नाही राहणार, पण हे असं पहिल्यांदा झालं. आज आली आहे मी, सकाळी निघून जाईल, कोणाला बोलवू नका, मला त्रास देऊ नका. उद्या गपचूप मी सकाळी निघून जाईल, तुम्हाला त्रास देणार नाही, असं ती प्रेतात्मा तिला बोलली. त्या सकाळी निघून झालं, मला आता इथे राहू दे, नंतरचं नंतर बघता येईल, पण हिला सांगणार मला परत बोलवू नकोस. हा सगळा प्रकार झाला. सकाळी सकाळ उजाडली. अगदी त्यांच्यासाठी ती रात्र म्हणजे एक एक क्षण खूप भयंकर होता. तरी ती रात्र त्यांनी एकदम अशी जिद्दीने आणि ह्याच्याने मुलीसोबत काढली. ते झालं, सकाळी उठली आणि सकाळी परत तिचं परत ती पूर्ववत झाली व मुलगी म्हणून त्यांची. मग परत ते आई वगैरे सुरू झालं. मम्मीचं परत सकाळच्या ह्याच्यामध्ये आई झालं. आई झाल्यानंतर तिला परत मग तेच, आई माझं अंग दुखतंय, माझं हे हे वगैरे सगळं सुरू झालं. आणि नंतर मग तिला काय झालं माहिती नाही, तिच्या आईकडे बघितलं आणि बोलली की ती आली होती का? तर तिला अंदाज आला. ती बोलली, तिने विचारलं की आई ती आली होती का? मम्मी बोलली हो. त्यानंतर मग तिच्या आईने तिला एक प्रश्न विचारला, काय झालं, तू तिला बोलवलं होतंस का? तर ती म्हणाली की हां, मला तिची आठवण येत होती, तर मी तिच्याबद्दल विचार करत होते. म्हणजे ती जे बोलून गेलेली ते अगदी कितपत खरं होतं आणि अंगावरती काटा येण्यासारखं होतं की जे प्रेतात्मा आलेलं ते बोलून गेलेलं तर ते खरंच होतं. तर हे हिला आठवत होतं. तिची आई यावरती भडकली, काय गरज आहे तुला तिला बोलवायची? आणि आत्तापर्यंत ही गोष्ट जी आहे, ही जी तुम्हाला मी म्हणते 8-9 महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे आणि 8-9 महिन्यानंतर परत ती गोष्ट रिपीट झाली अगदी 2 महिन्यापूर्वी. त्यावेळेला ती जी बोलून गेली आहे की मी नाही येणार आता, आणि अगदी एक खबरदारी देऊन गेली, मी आता जाते पण पुन्हा आली तर हिला घेऊन जाईल, घेऊन जाईल. तर ही तिच्यासाठी एक चेतावणी आहे की तिला तिचं आयुष्य पुढे कसं जगायचं आहे आणि काय करायचं आहे त्या मुलीला. बस घेऊन जाईल. तिचे शब्द शेवटचे होते, मी आता आली आहे, उद्या सकाळी निघून जाईल. मी मला बोलवलेलं मी स्वतःहून नाही आली आहे, मला बोलवलं, परत बोलवलं जाईल तर जाणार नाही, तिला घेऊन जाईल, घेऊन.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.